जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, आपण आलेलो आहोत नाशिक येथील फाळके स्मारक आणि बुद्ध स्मारक येथे. आता ह्या गेटमधून आपण जाणार आहे बुद्ध विहार येथे. हे पाहत आपण बुद्ध विहारात जाणार आहेत. इथं अतिशय सुंदर असे लाईटीचे पोल लावलेले आहेत. दोन साईडला दोन लाईट, वरती धम्मचक्र. हा बुद्ध विहारकडे जाणारा रस्ता. लाईटचं डेकोरेशन खूप सुंदर आहे पोलचं. मला तर खूप आवडलेलं आहे, तुम्हाला आवडलेलं? चला आपण जातो आहोत आता. चला संजू दादा,
तुम्हाला आवडलं
सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे.
तुम्हाला आवडलं तर कमेंट.
तुम्हाला आवडलं तर नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईटचं डेकोरेशन तर खूपच सुंदर आहे. हे पहा गेटमध्ये जाण्याचा रस्ता. फूल घेऊन इथे आजी बसलेले आहेत, यांच्याकडे जाऊ आपण आता.
आम्ही काहीच नाही अजून.
जय भीम आजी.
जय भीम बेटा, जय भीम, जय भीम.
दे
सफेद देऊ का?
हा द्या सफेद.
हा ना.
मस्त एक फूल घेऊन आपण आता बुद्ध विहारात जाणार आहोत.
जय भीम.
जय भीम. पैसे आता नाही देतो आजी.
हो हो हो, येताना येताना.
नागपूर सारखं बुद्ध विहार आहे, अतिशय सुंदर आहे. पहा, पाय पाय भाजू नये त्यासाठी हे टाकलेलं आहे.
हा, दिसली दिसली आता चेता याची एशियन पेंटची. हो, पण त्यांनी ॲड्रेस चेंज केलाय.
मूर्ती पण खूप सुंदर आहे इथली,
ॲड्रेस टाकतो.
खूप आकर्षक मूर्ती आहे. आपण जात आहोत आता बुद्ध विहारात.
देऊळ तिथंच येतं आता मी. हं.
आजीचे राहिलेले दहा रुपये देऊ आपण आता.
मग आमदार आणि खासदार त्या बोकांडी बसून घे बाई, आम्हाला काय करायचं?
हे घ्या आजी.
हा?
हे पहा, एकट्या आजीबाई बसलेल्या आहेत इथं फुलं घेऊन.
एखादा फोटो काढला असता दादा.
हे पहा, इथं बुद्ध गयावरून बोधिवृक्ष आणलेला आहे, पिंपळाचं झाड. कधी इथं आलो खाली चप्पल काढायची मित्रांनो. हे पहा, हे पहा तो बोधिवृक्ष बुद्ध गयावरून आलेला आहे. खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे इथं. बुद्ध गयावरून आलेला बोधिवृक्ष हा भिक्खू भिक्खू संघांनी लावलेला आहे तो. इकडं आपला पंचशील ध्वज कसा फडकत आहे पहा. अतिशय सुंदर असं बुद्ध विहार दीक्षाभूमीची प्रतिकृती आहे. नाशिकमध्ये आलो नक्की इथं भेट द्या मित्रांनो. खूप सुंदर असं बुद्ध विहार आहे, बुद्ध लेणी आहे, मूर्ती पण पाहण्यासारखी आहे.